नमस्कार मित्रांनो, मी Parmeshwar Chillarge. आपण एक युट्यूब वरती Parmeshwar Chillarge या अकाउंट वरती बदलायचंय पण स्वतःपासून ही टॅगलाईन घेऊन येणाऱ्या काळात माझे सहकारी असतील, विविध तरुण तरुणी असतील, जी आपल्या ध्येयापासून दूर जातात, एखादं नैराश्य पत्करतात आणि परत त्या ध्येयासाठी प्रयत्न करत नाहीत, अशा तरुण तरुणीसाठी, सहकाऱ्यांसाठी आपण एक टॅगलाईन घेऊन येणार आहोत. त्या टॅगलाईनचा नाव असेल बदलायचंय पण स्वतःपासून. ह्या लाईन मध्ये आपण वेगवेगळे विषय असतील समाजात, वेगवेगळ्या विषयावरती आपण चिंतन मंथन करणार आहोत. त्यातून परत तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तेही आपण स्वीकारणार आहोत, त्याच्यावरती पण आपण बोलणार आहोत. आणि रोज आपल्याला जरी व्हिडिओ बनवून पाठवता नाही आला, युट्यूब वरती डाउनलोड करता नाही आला, तरी दोन दिवसांनी, चार दिवसांनी, आठ दिवसांनी व्हिडिओ नक्की येणार आहेत. कदाचित रोज पण येईल असे पण आपण प्रयत्न करणार आहोत. कारण आपण काल काय केलंय, परवा काय केलंय किंवा एक महिन्यापूर्वी काय केलंय हे न पाहता आपण आज काय करणार आहोत, उद्या काय करणार आहोत, म्हणजे वर्तमान काळात जगायचंय, भविष्य काळात जगायचंय, भूतकाळ विसरून ह्या गोष्टी करायच्यात. कारण की अनेक सहकारी ज्यांना गोल पास होत नाहीत, ज्यांना ध्येय गाठत नाहीत, तीन तीन चार चार वर्षे एका गोष्टीकडे सातत्य करून सुद्धा त्यांना ते ध्येय संपादन करता येत नाही. अशा तरुणांसाठी, अशा सहकाऱ्यांसाठी आपण एक छोटासा प्रयत्न करणार आहोत की बदलायचंय स्वतःपासून. कारण आता सध्या आपण बघतो निगेटिव्ह ही वातावरण जवळपास सर्वत्र असल्यामुळं पॉझिटिव्ह विचारांना कुठेही दिसताना, संगतीत सुद्धा पॉझिटिव्ह विचार दिसताना दिसत नाहीत. त्यामुळं मी लवकरच येणाऱ्या काळात युट्यूबवरती Parmeshwar Chillarge या नावाने युट्यूब आहे, त्या नावाने नावावरती येणाऱ्या काही दिवसातच बदलायचे पण स्वतःपासून ही टॅगलाईन, ही लाईन घेऊन आपल्या सर्वांसमोर व्हिडिओ घेऊन येत येत राहील. मिली जाएगी मंजिल भटकते भटकते सही, गुमराह तो वो है जो घर से बाहर निकले ही नहीं. मित्रांनो, आपण प्रयत्न करणार आहोत. आपण दहा लोकांपर्यंत, वीस लोकांपर्यंत जेवढं शक्य होईल तेवढ्यापर्यंत आपण जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि तुम्हाला जर ते व्हिडिओ आवडले तर नक्की प्रतिक्रिया देऊन कळवा असं मी एक नम्र विनंती करतो. आणि जाता जाता तुम्हाला एवढंच सांगतो की मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंख होने से कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. धन्यवाद मित्रांनो, लवकरच घेऊन येईल बदलायचे पण स्वतःपासून. धन्यवाद.